मनसे शिवसेना ठाकरे गट युती हा आमचा एकमेव विषय नाही. राज ठाकरे हे योग्य वेळी युतीबाबत निर्णय घेतील. पण अचानक युतीसाठी इतका उत्साह का? उद्धव ठाकरेंचे साठ आमदार निवडून आले असते तर आमचा विचार केला असता का? असा सवाल करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी राज उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांवर पूर्णविराम घालण्याचा प्रयत्न केला. संदीप देशपांडे हे पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी देशपांडे यांनी ठाकरे गटाला प्रश्न करत इशारा दिला. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. ठाकरे गट शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्या मेळाव्यात बोलताना पक्ष उद्धव प्रमुख प्रमुख उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युती करण्याबाबत सकारात्मक संकेत दिले. यामुळे राज उद्धव युती होण्याच्या चर्चा जोरात सुरू झाल्या. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याने राज्यात नवीन राजकीय वारे वाहतील अशी चर्चा सुरू झाली. मात्र मनसे नेते संदीप देशपांडे यांच्या एका विधानामुळे मात्र युतीला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. कारण अचानक ठाकरे गटाला युतीचा पुळका का आलाय? युतीबाबत इतका उत्साह का? असे प्रश्न संदीप देशपांडे यांनी केल्यानं युतीच्या शक्य शक्यतेवर वादाचे ढग दाटलेत. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी विषय लागू करण्याबाबत अध्यादेश लागू करण्यावरून मनसे आक्रमक झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.